नवयुग मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव पारशीवाडी आयोजित ठाणे पूर्व कोपरीचा महाराजा दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेशोत्सव साजरा करत आहे. या उत्सवाचे यंदाचे हे पंचावन्नवे वर्ष आहे. नवसाला पावणारा गणपती अशी या बाप्पाची ख्याती असून दूरदूरवरून भाविक या ठिकाणी दर्शनाला येत आहेत. लाल महालाची प्रतिकृती देखाव्यामध्ये साकारलेली पाहायला मिळाली. मंडळाचे अध्यक्ष कृष्णा भुजबळ, सर्व पदाधिकारी सर्वांच्या सहकार्यामुळे हे मंडळ यशस्वी वाटचाल करत आहे. दर्शनाची सजावट पाहण्याकरिता नागरिकांची रोज गर्दी होते. या मंडळामार्फत गणपती उत्सवासोबतच विविध सामाजिक उपक्रम वर्षभर राबवण्यात येत आहेत. काल या ठिकाणी सत्यनारायण महापूजा व महाभंडाऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी कृष्णा भुजबळ यांनी याबाबतची अधिक माहिती दिली. सदर उत्सव निर्विघ्नपणे पार पाडण्याकरिता सरचिटणीस अवधूत कदम यांच्यासह मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक रहिवासी, बंधू भगिनी यांचे विशेष सहकार्य लाभले. याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष कृष्णा भुजबळ यांनी सर्वांचे आभार मानले.
सार्वजनिक गणेशोत्सव पारशीवाडी, व्यवस्थापक नवयुग मित्रमंडळ. यंदाचं आमचं पंचावन्न वर्ष आहे. गणरायाचं आगमन होऊन हा उत्सव आज पंचावन्न वर्ष खूप आनंदाने साजरा होतो. आमच्या सगळ्या ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव पार पडत असतो. विविध आज सत्यनारायणाची पूजा, महाप्रसाद आहे. रोज दैनंदिन वेगवेगळे विविध कार्यक्रम आहेत जे समाज उपयोगी आहेत. मंडळाच्या वतीने अभ्यासिका आहे. मंडळाच्या वतीने यंदापासून आम्ही रुग्ण उपयोगी साहित्य केंद्र हे चालू करण्यात आलेलं आहे. मंडळाने एक सामाजिक काम, हा उत्सव तर चालूच असतो, पण त्या माध्यमातून एक सामाजिक दृष्टिकोनातून सामाजिक उपक्रम हे मंडळ सतत करत असतं.